आत्ताच 2 दिवसापूर्वी खूप पाऊस झाला आहे. सर्व शेतकऱ्यांचे खूप नुकसान झाले आहे. तरी ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरला आहे त्या शेतकऱ्यांना क्लेम करणं खूप गरजेचं आहे. म्हणजे आपल्या पिकाची तक्रार करणं खूप गरजेचं आहे. तक्रार करण्यासाठी 72 तासाचा वेळ असतो. त्या 72 तासात तक्रार जर केली तरच आपल्याला पीक विमा भरणार आहे, भेटणार आहे. त्यात ई पीक पाहणी आणि क्रॉप इन्शुरन्स म्हणजे विमा तक्रार हे दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. हे सर्वात महत्त्वाचं लक्षात गोष्ट घ्यायची. ज्यांनी ई पीक पाहणी केली त्या त्या पण शेतकऱ्यांना विमा तक्रार म्हणजे क्रॉप इन्शुरन्स ॲप घेऊन तक्रार करणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला पीक विमा मिळू शकतो. त्यामुळे सर्व शेतकऱ्याला विनंती आहे की त्यांनी क्रॉप इन्शुरन्स करावा. तर सर्वात महत्त्वाचं, क्रॉप इन्शुरन्स कसा करावा याबद्दल आपण ह्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर सर्वप्रथम काय करायचं आहे, आपण प्ले स्टोअरवर जायचं आहे आणि प्ले स्टोअरवर जाऊन आपण क्रॉप इन्शुरन्स हे ॲप डाउनलोड करायचं आहे. क्रॉप इन्शुरन्स ॲप डाउनलोड केल्यानंतर आपण काय करायचं आहे, त्या क्रॉप इन्शुरन्स ॲपमध्ये जायचं आहे आणि त्याची लँग्वेज बदलून मराठी करायची. ज्यांना इंग्लिश लँग्वेज समजते त्यांनी तीच लँग्वेज ठेवली तरी चालतं आहे, नाहीतर मग मराठी लँग्वेज करून घ्यायची. मराठी लँग्वेज केल्यानंतर 3 नंबरला ऑप्शन आहे नोंदणी खात्याशिवाय काम सुरू ठेवा. तर आपण तो ऑप्शन चूज करायचा आहे आणि पुढं जायचं आहे. पुढं तुम्हाला 2-4 ऑप्शन येते, त्यात पीक नुकसान हे ऑप्शन घ्यायचं आहे, त्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला 2 ऑप्शन येते, त्यातलं पीक नुकसानीची पूर्वसूचना हे ॲप घे, हे ऑप्शन तिथं तुम्ही हे करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला मोबाईल क्रमांक टाका अशा प्रकारचं तिथं ऑप्शन येईल. तर तुमचा मोबाईल क्रमांक टाकायचा आहे. मोबाईल क्रमांक टाकल्यानंतर तुम्हाला एक कोड मिळून जाईल. OTP पाठवा हे ऑप्शन राहील, तुम्ही OTP पाठवा त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मग तुमच्या मोबाईलवर एक कोड येऊन जाईल, तुम्ही तो कोड तिथे टाकायचा आहे. आपण काय करू, तो कोड टाकू अगोदर. मग कोड आल्यानंतर पुढं तुम्ही कोड टाकल्यानंतर मग पुढं तुम्हाला हंगाम, वर्ष, योजना अशा प्रकारचं पुढं ऑप्शन येईल. तर ज्या हंगाम आलेला आहे तिथं खरीप करून घ्यायचं आहे. वर्ष जिथं आलेलं आहे तिथं 2024 असं करून घ्यायचं आहे. योजना नाव आहे तिथं प्रधानमंत्री फसल विमा योजना, त्याला क्लिक करायचं आहे. आणि राज्य आहे तिथं महाराष्ट्र, खाली विविध राज्याचे नाव आले त्यात आपण एक महाराष्ट्र चूज करायचं आहे आणि त्याच्या खाली ऑप्शन निवडा आहे, ते निवडा चूज करायचं आहे. त्यानंतर पुढे गेल्यानंतर नोंदणीचा स्रोत असा ऑप्शन येईल, त्यात CSC असं लिहायचं आहे. त्याच्या खाली तुमच्याकडे अर्ज पॉलिसी क्रमांक आहे का असं त्याच्या खाली येतं आहे, त्याचा पुढचं बटन क्लिक करायचं आहे.
आणि तुमचा जो विमा पावतीवर पावती क्रमांक वर लिहिलेला असतोय तो पावती क्रमांक खाली अर्ज पॉलिसी क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. तो क्रमांक टाकल्यानंतर तुम्हाला खाली यशस्वी हे नाव हिरव्या अक्षरात येईल, ते यशस्वी नाव पूर्ण करायचं आहे. ते तुम्ही व्यवस्थित तुमचा क्रमांक टाकल्यानंतर आणि यशस्वी केल्यानंतर पुढं तुम्हाला ऑप्शन येईल पॉलिसी क्रमांक आणि तिथं असा कप्पा येईल, त्यात तुम्ही पॉलिसी क्रमांक हे निवडायचं आहे. पॉलिसी क्रमांक निवडल्यानंतर तुम्हाला तुमचं नाव आणि तुम्ही काय पिकं भरले ते सर्व डिटेल येईल. तर त्यात तुम्हाला ज्या पिकाची नुकसान झालं आहे किंवा ज्या पिकाचा फोटो काढायचा आहे त्या तुमचं पीक टाकलेलं आहे त्याला क्लिक करायचं. ते क्लिक केल्यानंतर पुढं तुम्ही ते क्लिक केल्यानंतर येणार घटनेचा प्रकार. तुम्ही घटनेच्या प्रकारमध्ये एक्सेस रेनफॉल हे घेऊ शकता पावसामुळे झालेलं असलं तर. त्याच्यानंतर इंडोनेशियन हे घेऊ शकता. यापैकी तुम्ही कोणतं घ्याल तर आपण एक्सेस रेनफॉल घेऊ. एक्सेस रेनफॉल घेतल्यानंतर घटनेचा दिनांक टाकताना हे लक्षात ठेवायचं आहे की 2 दिवसा किंवा 3 दिवसा अगोदरच तुम्हाला तो दिनांक टाका लागेल, कारण 72 घंट्याची अट आहे. त्यामुळे आपण तो तुम्ही 2 दिवसाच्या अगोदरचा तारीख घ्यायची, म्हणजे ज्या दिवशी पाऊस झाला त्याच्यानंतर 2 दिवसाच्या आत करणं गरजेचं आहे. जर समजा तुम्ही एक दिवसात करीत असाल तर एक दिवसा अगोदरचा टाकू शकतात, घटना घडलेला तो दिनांक टाकायचा आहे. मग त्याच्या खाली येणार वाढीचा टप्पा. तर तुमचं मूग असेल तर तुम्ही हार्वेस्टिंग टाका, दुसरं कोणतंही पीक असेल तर स्टँडिंग क्रॉप टाका. नुकसानाची टक्केवारी 95-90 जी असेल ती टाकू शकता तुम्ही. शेरा नाही टाकला तरी चालतंय. आणि त्यानंतर येतंय फोटो अपलोड करा. तर तुम्ही फोटो अपलोडवरचे टिक करायचं आहे आणि जो तुमचा फोटो पिकाचा असेल तो फोटो तिथं काढायचा आहे. त्यानंतर येणार तुम्हाला व्हिडिओ अपलोड करा. मग तुम्ही काय करायचं आहे, व्हिडिओ तिथं क्लिक करायचं आहे, एक व्हिडिओ काढायचा आणि तो अपलोड करायचा. आणि त्यानंतर सादर करा हा ऑप्शन येणार आहे. सादर केल्यानंतर ओके झाल्यानंतर तुम्हाला डॉकेट ID हा क्रमांक येणार आहे, तो क्रमांक जपून ठेवायचा आणि तुमची तक्रार झालेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची तुमची तक्रार करा आणि तुमचा क्लेम करा. हे क्लेम केल्यानंतरच तुम्हाला विम्याचा लाभ भेटेल. त्यामुळे सर्व शेतकऱ्याला पुन्हा एकदा विनंती आहे की त्यांनी तक्रार जरूर करावी. धन्यवाद.